नमस्कार सगळ्यांना. Life Coach RK या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. यश लाईफ कोच या संस्थेचे लाईफ कोच मी रवींद्र खानोलकर आपल्याशी संवाद साधतो. आपल्याकडे लग्नविषयक एक प्रश्न आलाय. हा प्रश्न कुडाळदेशकर गौड ब्राह्मण सहयोग डोंबिवलीच्या सहयोग विवाह कट्टा इथून आला आहे. मागे आपण प्रश्न थोडा छोटा करून लिहिला आहे. कुलदैवत माहिती आहे, कुलस्वामिनी कोण, कसे कळेल? मूळ प्रश्न असा आहे, आमचे कुलदैवत श्री आदिनारायण हे कुडाळला पाट परोळा येथे आहे, पण आपली कुलस्वामिनी कुठली याबद्दल मला थोडी माहिती हवी आहे. अगदी प्रामाणिकपणे सांगू आपल्याला, हा प्रश्न आहे ना, हा कुलाचारात येतो. म्हणजे आपण जे गावी पूजा पाठ वगैरे करतो, तसंच ते जे वर्षभर करतो, ज्या रीतीने करतो, त्या सगळ्याला आपण कुलाचार, कुळाचा आचार या आध्यात्मिक विधी किंवा पूजापाठ या संबंधित. परंतु तरी तो कुठेतरी जीवनाशी जोडला आहे, म्हणून मी त्यावर थोडं भाष्य करतो. आता आपण हा लग्नासाठी सुयोग्य साथीदार निवडताना एकमेकांच्या पालकांनी विचारलेला प्रश्न असावा, कारण त्याचा आजपर्यंत आपल्याला गरज भासली नाही असं आपण धरूया. परंतु प्रत्येक शुभ कार्यात आपल्याला कुलदैवतेसह, म्हणजे गणेश हे देवस्थान देव प्रथम असतो, नंतर इष्टदैवत, ग्रामदैवत, कुलदैवत, वास्तुदैवत अशा सगळ्या पूजा हा आपल्या घरी केल्या जातात. जसं हे शुभ कार्याला केलं जातं आणि त्याचा आपण धरून चला की वर्षभर सकाळी एक थोडासा नमस्कार करताना या सगळ्याची आठवण केली तर आपल्या या दैवतांची एक जवळीक राहते आणि आयुष्याच्या कुठच्या तरी अशा स्थितीत जी खूप अडचणीची आहे आणि त्या अडचणीच्या स्थितीत आपण सतत त्याच्याबरोबर प्रतिकार करत असताना एका बिंदूवर आपण थकतो आणि तेव्हा जी आपल्या मदतीला येऊ शकेल त्यापैकी एक म्हणजे कुलदैवत किंवा कुलस्वामिनी किंवा दोन्ही.
आता कुलाचार कळण्यासाठी काय करावं? असं नाही होत की आपला गाव पाटपरुळा आहे म्हणून त्या गावात जाऊन कोणालाही विचारलं की आमचं कुलस्वामिनी कोण, तर कदाचित त्याचा उलगडा होणार नाही. कारण गावामध्ये ना सर्व पोटजातीचे लोक राहत असतात आणि आपल्या पोटजातीची पण एक व्यक्ती अशी राहते की त्यांचं राहणीमान वेगळं असतं. कारण कुलाचार हा कसा झाला, पूर्वी फार प्रतिकूल काळ होता. मुंबईतून किंवा शहरातून गावाकडे जाणं पण शक्य नसायचं. त्यामुळे तिकडे जी व्यक्ती असायची आपल्या कुळातली किंवा आपल्या मूळ घरातली, ते त्यांच्या ऐपतीप्रमाणे आणि कुवतीप्रमाणे त्यांनी कुलाचार चालू ठेवलेला आहे. म्हणजे वर्षभरातल्या या बाबा एक सहा सात पूजा गुरुजींना घरी बोलवून व्यवस्थित करायच्या. त्यामध्ये कुलदैवतेला जाणं आणि कुलदैवतीची यथा जे पूर्वंपार चालू असलेली आहे त्याप्रमाणे पूजा करणं, नैवेद्य चढवणं, जे काय असेल. तर आपल्याला जर कुलाचार जाणून घ्यायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणीतरी आपल्या कुटुंबातील, म्हणजे सख्या भावंडामध्ये, चुलत भावंडामध्ये, चुलत चुलत भावंडांमध्ये किंवा आपण ज्यांना म्हणतो आपले आमचे वारशी आहेत, तर या अशा व्यक्तींना भेटून तिकडे काय कुलाचार म्हणून काय गोष्टी होतात त्या समजून घ्यायच्या आणि त्याप्रमाणे आपल्याला माहिती त्याची ठेवून द्यायची. हे फक्त लग्न संबंधीचा विषय म्हणून मी याच्याकडे बघत नाही. हा विषय आपल्याला आयुष्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत गरजेचा असतो. आता आपल्याला थोडं शक्य आहे देवाला किंवा कुलदैवतेला जाणं वगैरे, तर वर्षातून एकदा एखादं जावं असा एक समज आहे. आता मी आणखी एक विषय सांगतो, कारण आपल्याला परत कुलदैवत आणि कुलस्वामिनीवर यायचं आहे. ज्यांची कुलदेवता किंवा कुलस्वामिनी अंबाबाई, तुळजाभवानी, एकविरा देवी अशा आहेत, त्यांच्याकडून कधीही ना कुलदैवत कोण आहे हे माझ्या ऐकिवात नाहीये. मी परत एकदा सांगतो की हा विषयामध्ये मी अधिकारी व्यक्ती नाही आहे, मी अथॉरिटी नाही आहे, पण एक अनुभवात काय येतात त्या गोष्टी सांगतो.
म्हणजे कुलस्वामिनी जे मानतात एकविरा, अंबाबाई, तुळजाभवानी, त्याच्या तोंडून मी कुलदैवत ऐकलं नाही. त्यामुळे असंही असू शकतं आपल्याला कुलदैवत आहे आणि कदाचित कुलस्वामिनी असं कोणतंही वेगळं देव देवस्थान आपण पूजत नाही. परंतु एक मला सांगायला आवडेल की कुलदैवत म्हणून शंकराची रूपं जिथे आहेत, म्हणजे सिद्धेश्वर म्हणा किंवा अशा प्रकारच्या नावाची, तिथे पार्वती असते. म्हणजे तिथे कुलदैवत शंकर असेल किंवा सिद्धेश्वर असेल तर पार्वती ही सातेरी वगैरे चामुंडा अशा नावानी असते. त्यामुळे हा विषय पूर्णपणे वैयक्तिक आहे, पूर्णपणे आपल्या कुटुंबाशी निगडीत आहे. तो कुटुंबातल्या जाणकार लोकांकडून समजून घ्यावा. काही कारणामुळे जर गावाकडे आपले संबंध कटू झाले असतील तरी मला आपल्याला प्रार्थना करायला आवडेल की आपण सरळ त्या घरी जावं, कारण आपल्याकडे असं कोणी आलं भले कटू संबंध असताना तर ही माहिती द्यायला कोणीही मागे पुढे बघणार नाही आणि पूर्णपणे योग्य मार्गदर्शन मिळेल. आणि ते काम तातडीने करा, कारण मगाशी मी म्हटलं आपल्या खूप अडचणीच्या काळात त्याचा एवढा आधार होतो मी तुम्हाला सांगेन, आणि कोविडच्या काळात याचा अनुभव अनेक कुटुंबांना घेता आलेला आहे. तर या प्रश्नाबद्दल खूप खूप आभार आणि आजच्या या प्रश्नाबरोबर मी इथे आपली.